हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Have. हॅवचा मराठीत अर्थ आहे. सहाय्यक क्रियापद म्हणून क्रियापदाचे पूर्णकाळी रूप बनवण्यासाठी वापर, मालकीचे असणे, जवळ असणे, ला असणे, मनात आणणे किंवा असणे, संदर्भानुसार स्वीकारणे, पिणे, खाणे, घेणे किंवा मिळवणे होत आहे. हॅवचा आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I have finished my homework. दुसरा वाक्य आहे, Have you got the job? तिसरा वाक्य आहे, I think I have a fever. चौथा वाक्य आहे, She didn't even have the strength to stand up.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.